My name is Angel Sunil Chauhan. I am a policewoman. Policewoman is a
Government.
Government servant. My job is to maintain law and order in a city. I have to work day and night. My duty is to catch नंतर काय होतं?
Catch.
Catch thieves and
Bad people.
Bad people, and we all should respect a
Police.
Police. Thank you.
छान बोलली. लर्न झालं सगळं. अजून टाइम आहे ते स्पीच द्यायला, पण अजून थोडंसं चांगलं परफेक्ट लर्न करायचं आहे. आज हेच घेतलं टीचरनी तुझं?
हा.
ओके, चालेल. आता जेव, चल. So hi, good morning and welcome back to my new vlog.
My new vlog.
चला, आज एवढा गोंधळ झालेला आहे ना घरामध्ये, बापरे, सकाळपासून एवढा गोंधळ म्हणजे एक मिनिटभर असं बसायला टाईम नाही मिळाला आहे. कारण रात्री पप्पा बोललेले माझ्या गाडीला चार्जिंग नाही आहे, पण मे बी ते विसरून गेले आणि झोपले तसेच, आणि जेवढी होती तेवढी कामावरती जाईपर्यंत यूज झाली गाडीची चार्जिंग. आणि मग सकाळी फोन करून बोलतात की चार्जर घेऊन ये, ते छोटंसंच चार्जर आहे त्याचं, आपण कॅरी करू शकतो ते. तर मग मम्मीला बोलवलं, तर मग मम्मीला पण जायचं गोंधळ, त्याच्यामध्ये मला आवरायचं, कारण आज एंजलचे पप्पा नाही आहेत, तर तिचं ट्युशनला आणणं सोडणं, स्कूलमध्ये जाणं, म्हणजे एवढी कामं, बाप रे बाप एवढं. तर सकाळी नॉनस्टॉप अशी सर्व कामं झालेली माझी, म्हणजे एंजल यायच्या अगोदरच सगळं झालं. बाबूला भरवणं, तिची आंघोळ, म्हणजे उठल्यापासून खूप, आणि त्याच्यात पाण्याचा गोंधळ, म्हणजे आज खूप लिटरली एवढा कंटाळा आला ना, म्हणजे खूप सारी कामं झालेली आहेत. आणि त्याच्यात आता एंजल आलेली आहे, मग आता फटाफट आम्ही आवरतो आणि मग तिला सोडायला जाते. बाबूला पण आंघोळ घालून झोपवलं आहे मी, कारण ती पण झोपायला खूप चिडचिड करत होती, तर म्हटलं भरवून तिला आंघोळ घालून झोपवते, तोपर्यंत मग असं एंजल आले की मग मी पण आवरेल आणि मग तिला पण जेवण देईल आणि मग आम्ही दोघी निघू. सकाळपासून खूप गोंधळ झाला आहे. मग मम्मी फायनली चार्जर घेऊन गेली आहे, मग त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे मग मी पण माझी सगळं कामं आवरून घेतली, कारण मग परत येऊन मग आल्यावरती पण कंटाळा येतो सगळं करायचं. आणि मग बाबूला पण मग मी पटकन तिला पण फ्रेश करूनच घेतलं. मग तिला आज सोबत घेऊन जायचं आहे मला स्कूलला.
कारण घरी कोणी नाही आहे, मग तिला पण घेऊन जायचं आणि हिला पण घेऊन जायचं. आता मम्मी गेलेली आहे तिकडे, तर मग तिला बघायला कोण नाही आहे घरी, असं झालेलं आहे आमचं. चला दादा, आम्ही फटाफट आवरतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो. हाय जू, बाय. चला, आम्ही दोघी झालेलो आहे रेडी. तिचं जेवण पण झालं यांचं. आज जेवणामध्ये मी भेंडीची भाजी, डाळ आणि चपाती केलेली आहे. पण प्रश्न असा पडला आहे की मिश्का झोपलेली आहे, आता तिला न्यायचं कसं? उचलून नेलं तर बिचारीची झोप खराब होणार, मग चिडचिड करणार, झोप पूर्ण नाही होणार. मग काय करूया असा प्रश्न पडला. कोणाला बसवू का इथे, तर पटकन जाऊन येऊ, असं झालेलं आहे. चला बघूयात आता कशी, अजून 10 मिनटं आहेत, उठली तर ठीक आहे, नाहीतर मग बघावं लागेल मला. चला, आम्ही दोघी तर पटकन आवरून घेतलं वेळेत, कारण मग ती उठली की मग आम्हाला काहीच करायला देणार नाही, त्याच्यामुळे.
दुपारी स्कूलला सोडून आल्याच्यानंतर खूप लेट झालेलं आहे. आल्यावरती बाबू पण थोडीशी झोपेसाठी रडत होते ना, आणि जाताना पण म्हणजे बॅग, बाबू, मग मला व्हिडिओ पण नाही कंटिन्यू करता आलं. आणि आल्यावर पण मग तिला घेतलं मी, तिला थोडंसं भरवलं आणि मग ती 3 वाजता काहीतरी झोपली. आणि मम्मी ते पण आले नव्हते, त्याच्यामुळे मग मी पण थोडा वेळ आराम केला. सकाळी खूप गडबड झालेली. आणि मग आता उठून चहा ठेवलेली आहे. आता बघू एंजूला आणायला पप्पा जात आहेत का. माझ्या गळ्यातलं बघा ना, काल तुटलेलं आहे सोन्याचं, म्हणजे बाबूने खेचून आहे ना तोडून टाकलं. ती खूप वस्तू खेचत राहते. आणि मग ते तुटलं तर मम्मीलाच दिलेलं आहे गाठवायला. त्या गेलेल्या ना त्या तिकडे पप्पाच्या इथे, तर मग गाठवायला दिलेले, त्यांनी आणलं आहे गाठून, बघते आता. आणि मी मोस्टली नकली वेअर नाही करत, कारण की माझं छोटंवालं आहे ना सोन्याचं, मला तेच आवडतं. आणि मोठं म्हणजे आहेत भरपूर माझ्याकडे नकली, पण मग ते मला आवडत नाही. कधीतरी म्हणजे असं काय फंक्शनली असेल ना तरच मी वेअर करते. तर कालपासून गळा माझा खूप कसा तरी दिसतो आहे. तर आता आणलेले ते घालते. दुपारी मी स्कूलला जाताना घातलेलं, वेअर केलेलं, पण मला नकली सहसा सूट नाही होत, त्याच्यामुळे मग मी घालत नाही नकली. सोन्याचंच आवडतं. माझे कानातले पण सोन्याचेच असतात आणि गळ्यातलं पण. मी कधीतरी असं नकली वेअर करते, जर कधी मन झालं किंवा मग काही वाटलं मला तरच मी वेअर करते, नाहीतर मी अदरवाईज अजून तरी मी नाही केलेलं आहे. कधीतरी असतं. वरती सोन्याचं असेल तर मी खाली मोठंवालं वगैरे मी वेअर करते गळ्यातलं, पण अजूनपर्यंत सोन्याचं काढलेलं नव्हतं. एक दोन वेळास तुटलेले पण गाठवून परत मी हे केलेलं. आता पण ते गाठवलंच आहे, आता ते घालते. खूप गळा खराब दिसतोय माझा, सवय नाही आहे ना, त्याच्यामुळे ते खूप कसं तरी अनकम्फर्टेबल होते गळ्यामध्ये. तर चला आता ते आणले मम्मीने, ते चेक करते आणि चहा घेते. पहिल्यांदा चहा. उठले तर थोडीशी फ्रेश झाली, बाबू झोपलेली अजून. आता चहा घेते. चहा घेतल्यावरती मग भरपूर कामं पेंडिंग आहेत, सगळं घर आवरायचं आहे, त्याच्यानंतर जेवणाची तयारी आणि उद्या मॉर्निंगलाच मी जायचं ठरलेलं आहे. तरी पण बघूयात कधी आवरतं आहे माझं, त्याच्यावरती आहे. तर मग बॅग वगैरे सगळं संध्याकाळी भरून ठेवेन मी. म्हणजे छोट्या मोठ्या मुलींच्या गोष्टी असतात, बाकी काय तर घेऊन जायचं नाही आहे. कपडे वगैरे त्यांचेच असतात <laughs> त्यांचं दोघींचे, तर मग ते भरून वगैरे संध्याकाळीच ठेवेल, म्हणजे त्यांना काय लागतं ते परत विसरायला नको, मग तिथून इथे कोणी येणार नाही असं आहे. तर काही ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्यात बॅगमध्ये ठेवून दे. चला तर मग मी आता पहिल्यांदा चहा घेते.
हा, तोंडात घेऊन आलं तर तोंडात कसं घेतलं? हा ना, आता घेऊन आला.
मिष्का असं घेऊन आला तोरण. कशात घेऊन आला बाबू? तू कशात घेऊन आला बाबू? मिष्का कशी घेऊन आल्या? या पायाला धागा पण मारतो.
एंजल, झालं खाऊन? संपले फ्रूट?
अर्धाच कापलं होता.
पाहिजे काय तुला अजून?
बाबा कापून देत होता ना. 60 रुपये किलो. आज आला किलो ना? हाँ.
आता त्याचा सीझन चाललाय ना.
तो ऐसे ही लाने का, फ्रेश एकदम मस्त लगता है. मेरे को भी बहुत अच्छा लगता है, बच्चे लोग को इसलिए नहीं खाते.
निशाना, ये देखो. निशाना.
निशा.
फर्स्ट टाइम पे खाए ये.
क्यों फर्स्ट टाइम खाय? चांगलं लागतं ते.
हाँ, पहिले आणले तर मी खा खा.
निशाना लग रहा है.
अंजू, तो निशाणा खाली जाऊन पडेल, नंतर भेटणार नाही, लक्षात ठेव. ही बाई कोणाला बघते? जावर खा पटकन ट्युशनला जायला. आणि नाही सांडत अंजू त्याच्यातून.
Bye bye.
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 Bye. ती पण बाय बाय.
हाँ, जाओ जाओ. लाइट चालू कर. हाँ, जाओ. हाँ, जाओ. हाँ.
अंजू, थोडसच दिलंय मी.
चल रे पी.
नाही प्यायचंय तिला तर सोड.
गपचूप गपचूप.
जबरदस्ती पास.
गपचूप गपचूप गपचूप. ठसका लागे ठसका. ए गपचूप गपचूप गपचूप. ए गपचूप गपचूप. ए गपचूप.
ती पण
ए गपचूप रे. ए चल पी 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 पी. अले.
सोड, नाही प्यायचंय तिला.
मुझे बहुत दूध.
चला, बॅग वगैरे पॅकिंग करून ठेवलेली आहे. म्हणजे सकाळी बाबू पण उठलेली असते आणि सकाळचा खूप गोंधळ होतो, पाणी येतं, मग सगळ्या गोष्टी वगैरे, आणि मग एखादी वस्तू विसरली की मग आपण पुन्हा येऊ शकत नाही. जरी 2 दिवसासाठी चाललो आहे तरी पण मुलींच्या काही गोष्टी आहेत त्या मग घ्याव्या लागतात. मग औषध आहे किंवा मग काही त्यांचं राहिलं तर मग ते नको ना पुन्हा व्हायला, त्याच्यामुळे मग मी आत्ताच भरून ठेवली आहे. आणि बाबूला पण झोपवलेले, जेवण वगैरे झालं आहे, आता जेवण करायचं आहे. चला तर मग ब्लॉग एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उद्या भेटूया परत नवीन एका ब्लॉगसोबत. आता खूप थकलेली आहे आणि त्याच्यामुळे आता झोपायची वेळ आलेली आहे. चला मग बाय, गुड नाईट.